CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातारा उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नागठाणे येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. खतीमखाना न दारुल उलूम एज्युकेशन संस्था नागठाणे व सातारा उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्यामार्फत आयोजित संस्थापक स्वर्गीय इब्राहिम मोहम्मद सुतार इबुभाई विनामूल्य आरोग्य शिबिर वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत संपन्न झाले. यामध्ये रोगनिदान, मोफत बीपी, शुगर, डोळे तपासणी व उपचार बाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय श्री चंद्रकांत जाधव आप्पा, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सातारा यांच्या हस्ते झाले. माननीय शफीकभाई शेख, जिल्हाध्यक्ष सातारा, अल्पसंख्याक राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गट यांनी व्यक्ती व त्यांचे विविध रोग, शारीरिक व्याधी, त्यावर उपचार याबद्दल मार्गदर्शन केले. श्री असलमभाई सुतार यांनी शाळेच्या बाबत माहिती दिली. स्थापना ते आज अखेर आढावा मांडला. माननीय डॉक्टर प्रमा गांधी, वैद्यकीय अधिकारी, पॅलिएटिव्ह केअर सातारा यांनी बीपी, शुगर, कॅन्सर रोगाबद्दल व खाण्याच्या विविध सवयी, जंक फूड बाबत विशेष माहिती दिली व सविस्तर मार्गदर्शन केले. माननीय श्री चंद्रकांत जाधव अप्पा, कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी सर्व आलेल्या वैद्यकीय टीम पथकाचे अभिनंदन केले व मानवी आरोग्याचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी doctor Prabha Gandhi, doctor Rahul Yadav, doctor Madhura Patil, doctor S. K. Nayakwadi, doctor N. D. Pise, Sheetal Karande, Rishabh Kumar तसेच बोरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय वाळवेकर साहेब तसेच द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर जीवन मोहिते, नागठाणे गावाचे उपसरपंच श्री अनिल साळुंके, ग्रामपंचायत सदस्य श्री दत्तात्रय साळुंके यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. सदर शिबिर पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री अब्दुल सुतार, सचिव असलमभाई सुतार व सर्व पदाधिकारी, शिक्षक, स्टाफ यांनी परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्री पठाण सर यांनी केले.
अपने लेडीज़ से पूछते हैं कि यहाँ पर आकर जो कैंप लगाया गया है, तो यहाँ पर आकर उन्हें कैसा लगा, उन्हें इंतज़ाम कैसा लगा? बोलो बोलो। यहाँ पर आकर आपको कैसा लगा?
यहाँ पर आकर हमें अच्छा लगा और यहाँ पर जो है अलग अलग किस्मों की बीमारियों का चेकअप हुआ, जैसे कि आँखों का चेकअप, डायबिटीज़ और बीपी, शुगर वगैरह और दवाइयाँ भी बेहतरीन उम्दा दी गई और माशाअल्लाह बहुत अच्छा इंतज़ाम किया गया था.
आप क्या चाहते हैं कि ये कैंप यहाँ पर बार बार लगना चाहिए या ऐसे ही, यानी लोगों की खिदमत करना चाहिए?
हाँ, एक अच्छा ज़रिया है लोगों की खिदमत करने का, तो मेरा ख्याल है कि ऐसा कैंप हमेशा लगना चाहिए.
Okay, thank you ma'am.
तर मी तुमचा आभार मानतो इथं आल्याबद्दल. सर, तुम्ही या उपक्रमामध्ये सहभागी झाला, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
कारण मला समाधानच आहे, कारण हे असल्या सामाजिक कार्य आम्ही कायम असतो, येतो आणि हे आरोग्याचे विषय असल्यामुळं आम्ही आलो इथं चेकिंग करायसाठी.
असले उपक्रम
असले उपक्रम राबवणं अतिशय चांगलं आहे. सर्व लोकांची, सर्वसामान्य लोकांची सोय होती, गैरसोय होत नाही आणि त्यांच्यासाठी अतिशय उत्तम हा प्रोग्राम आहे. आणि असाच वरचेवर असले शासकीय आपले असले प्रोग्राम तुम्ही राबवू शकता, राबवावा अशी आमची अपेक्षा आहे.
आभारी आहे काका. नागठाणा सातारा उर्दू हायस्कूल येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम तुमचं मी आभार मानतो की इथं आल्याचा. काका, तुम्हाला कसं वाटतं इथं येऊन?
फार फार चांगलं वाटतं.
असले कार्यक्रम राबवायला पाहिजेत, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आणि असे कार्यक्रम व्हायलाच पाहिजेत आणि सर्वसामान्य लोकांच्यासाठी हे फार चांगली ही गोष्ट आहे.
इथं येऊन तुम्हाला म्हणजे कुठली कुठली उपचार तुम्ही म्हणजे काय काय घेतलं इथं? काय काय फायदा झाला तुम्हाला इथे येऊन?
नाही, इथे येऊन मी फक्त डोळ्यांचे तपासले, त्यांनी सांगितले चाचणी करायला वगैरे.
हे आपले काय छोटेसं उपक्रम होतं. याबद्दल काय आहे आमचं आपलं मत आणि आमच्या येणाऱ्या पेशंटचं मत असं होतं.